नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे व्हॉट्सअपवरती. व्हॉट्सअपला मेसेज आलेला आहे अर्चना शिंदे. अर्चना शिंदे यांनी मेसेज केलेला आहे की छत्तीस साईजची पेपर कटिंग हवी आहे, तर त्यांना छत्तीस साईज मागील गळा सात इंच उंचीसाठी शोल्डर मुंड्याचे मापक किती आणि कसे घ्यायचे हे त्यांच्या लक्षात येत नाही. तर त्यासाठी आज आपण हा छत्तीस साईजचा मागील गळा सात इंचचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्यासाठी शोल्डर मुंड्याचे मापक कसे घ्यायचे सविस्तरपणे बघणार आहोत. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. इथं बघू शकता तुम्ही अठ्ठावीस साईज, तीस साईज, बत्तीस साईज, चौतीस साईज, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास असे पूर्ण बारा मापं येतात. आणि हे जे मापं आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केलेले आहेत. तुमच्याकडनं जरी पाण्यात पडलं, पाण्यात भिजलं तरी ते खराब होत नाही, फाटत नाही, लाईफ टाईम व्यवस्थित टिकतात. आणि माझा लाईफ टाईम सपोर्ट पण असतो तुम्हाला. कुठल्याही प्रकारच्या कटिंगमध्ये, स्टिचिंगमध्ये अडचणी आल्या तर त्या अडचणी मी स्वतः सॉल्व करत असते. आणि अशाच प्रकारे आपल्याकडे परकरचे सुद्धा पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. अशा प्रकारच्या ह्या कळ्या येतात, कळ्यांवरती पूर्ण लिहून दिलेलं असतं, एक नंबर, दोन नंबर असं कळ्यांवरती नावं टाकून दिलेले असतात, ॲरो करून दिलेले असतात. सहा कळीचा हा परकर आहे. परकरचे पण आपल्याकडे जम्बो साईज, रेग्युलर साईज, बिना कळीचा असे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. नेफासुद्धा त्यासोबत दिलेला असतो. आणि कसं कटिंग करायचं, कसं स्टिचिंग करायचं याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच शेअर करणार आहे. कटिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, स्टिचिंगचा व्हिडिओ बाकी आहे, तो लवकरच शेअर करेल. तर आता आपण अर्चनाताई यांच्या कमेंटवरून आज हा व्हिडिओ बनवत आहोत. छत्तीस साईजचा मागील गळा त्यांचा सात इंच आहे, त्यानुसार आपल्याला मापं टाकायचे आहेत. सर्वात आधी उंचीचं माप टाकून घेऊयात. त्यांनी पूर्ण माप लिहून पाठवलेलं आहे. पूर्ण उंची आहे तयार तेरा इंच, त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. आता छत्तीस साईज आहे, छत्तीस साईज सात इंच गळ्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेसहा इंच, कारण मागील गळा हा लहान आहे तर त्यासाठी आपल्याला शोल्डर साडेसहा इंच घ्यायचा आहे. मुंडा घ्यायचा आहे आपल्याला सात इंच, पावणे सात इंच घेतला तरी चालतो, सात इंच घेतला तरी चालतो. मी तर सात इंच घेतलेला आहे. घडीचं माप टाकून घेऊयात.
नऊ इंच आणि एक पॉइंट आपल्याला वाढवायचा आहे. तिथून पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, तुम्ही दोन इंच सुद्धा घेऊ शकता. आता हा एक पॉइंट का वाढवलेला आहे, कारण पाठीमागचा गळा जर तुमचा लहान असेल एक इंचापासून तर बारा इंच गळ्यापर्यंतचे आपल्याकडे लिहून घेतलेला चार्ट आहे, हा बघू शकता तुम्ही. इथं अशा पद्धतीने हा चार्ट दाखवलेला आहे. पाठीमागील गळा एक इंचापासून तर दहा इंचपर्यंतचे हे माप लिहिलेले आहेत. तर आपण पाठीमागचा गळा सात इंचासाठी शोल्डर घेतलेला आहे साडेसहा इंच, मुंडा घेतलेला आहे सात इंच, कमरेचं माप टाकून घेऊयात. बत्तीस साईज आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन, असे आपल्याला पूर्ण हे माप टाकायचे. इथं मी ही लाईन का मारलेली आहे रेष, कारण हा कापड क्रॉसमध्ये आहे. हे आहे आपलं दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला अर्धा इंच इथं टिक करून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा इंचवरती टिक केलेला आहे, बरोबर अर्धा इंच आहे, बघू शकता तुम्ही. इथे आपल्याला क्रॉसमध्ये लाईन म्हणजेच रेष मारून घ्यायची आहे. आता दीड इंचवरून आपल्याला मुंड्याला शेप द्यायचा आहे. अगदी दोन पॉइंट इतकंच मी खाली टिक करून घेतलेला आहे, कारण ऑलरेडी आपल्याला हा मुंडा जो घेतलेला आहे हा मोठा आहे, त्यासाठी मी पॉइंटने घेतलेला आहे. आणि जे लहान गळ्याचे सॉरी मोठ्या गळ्याचे जे मापं असतात त्यासाठी आपण पाव इंच खाली टिक करून हा आकार देत असतो. तर इथं अशा पद्धतीने आकार देणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही हा पाव इंच किंवा एक ते दोन पॉईंट खाली आकार घेत नाही तोपर्यंत ब्लाऊज परफेक्ट बसणार नाही, व्यवस्थित घडी पण होत नाही. हा बघू शकता, हा भाग आपला असं चपटा येतो आणि हा भाग प्रॉपर गोल येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला टिक करून घ्यायचे. गळा रुंदी मोजून घ्यायची आपल्याला. मी ते साडेतीन इंच गळा रुंदी घेत आहे. गळ्याची उंची सात इंच प्लस अर्धा इंच, साडेसात इंच. इथं आपल्याला पाव इंच डाऊन करून घ्यायचे. सात इंच पुढील जे गळे आहेत त्यासाठी आपण पाव इंच डाऊन करून घेत असतो. तर मी इथे डाऊन करून घेतलेला आहे. गळ्याला शेप देऊन घेतलेला आहे. गोल गळा आपण इथं तयार केलेला आहे. तर पाठीमागचा टक्स, पाठीमागचा टक्स हे जे आपलं कमरेचं माप असतं त्याचा निम्म घ्यायचा असतो, म्हणजेच चार इंच, साडेचार इंच टक्सची उंची. अशा पद्धतीने आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर आता आपण हा कटिंग करून घेऊयात.
अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित मापं टाकले तर तुमचंही ब्लाऊज परफेक्ट तयार होईल. त्या ताई जे ब्लाऊज शिवतात अर्चना ताई, त्यांचे शोल्डर गळतात, त्यांनी त्यासाठी माप पूर्णच लिहून पाठवलेलं आहे की शोल्डर गळले नाही पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही माप व्यवस्थित टाकले, मुंड्याचा शेप व्यवस्थित दिला तर तुमचेही शोल्डर गळणार नाही. अशा पद्धतीने हा सात इंच तयार गळ्याचं शोल्डर मुंड्याचे माप टाकून पाठीमागच्या भागाची कटिंग झालेली आहे. तर आता आपण पुढचा भाग कटिंग करणार आहोत. अशा पद्धतीने हा पुढचा पार्ट आपण पाठीमागचा भाग पुढच्या पार्टवरती ठेवायचा आहे. मी ते सगळं व्यवस्थित टीक करून घेते. जसे माप आपण टाकलेत तसं आपल्याला टीक करून घ्यायचं आहे. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, साईज, उंची. आता पाठीमागील उंचीपेक्षा आपल्याला पुढच्या भागात अर्धा इंच उंचीही वाढवून घ्यायची असते. का वाढवायची असते मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकते त्यांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर इथं आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. मुंड्यालाही आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हा जो दीड इंच आहे हा सेम आला पाहिजे, असा वेगवेगळा दिसला नाही पाहिजे. बघू शकता इथून दीड इंच अगदी सेम दोघंही आकार आले पाहिजे. तर काखेचा जो जॉईंट असतो तो अगदी समोरासमोर येतो, नाहीतर बाहीचा जो जॉईंट असतो तो खालीवर होतो. खालीवर का होतो? जर तुमच्या इथून वेगवेगळे जर आकार दिसत असतील तो खालीवर होतो. सेम जर आकार तुमचा दीड इंचावर असेल तर बिलकुल खालीवर होत नाही. तर इथं आपलं अशा पद्धतीने आपण मुंड्याचा भाग टिक करून घेतलेला आहे. पुढच्या गळ्याची उंची सहा इंच आहे त्यांची, म्हणजे साडेसहा इंचवरती टिक करायचं आहे. साडेसहा इंच. इथून पण आपल्याला साडेतीन इंच मोजून घ्यायचं आहे, बरोबर साडेतीन इंच. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की साडेतीन इंच गळा रुंदी पुढच्या भागात जर घेतली तर गळा हा पसरट होईल, तर नक्कीच पसरट होईल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डाऊन करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक इंच डाऊन करून घेतलेला आहे. इथून आपल्याला एक इंच डाऊन करून घ्यायचा आहे, म्हणजेच कमी करून घ्यायचा आहे. इथून अशा पद्धतीने टिक करून घ्यायचा आहे आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण गळ्याला शेप दिलेला आहे. इथून जर डायरेक्ट आपण शेप दिला तर काय होईल, गळा हा पसरट होईल आणि आपली चेस्ट दिसेल. तर त्यासाठी आपल्याला एक इंच इथे डाऊन करून घ्यायचं आहे आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हा जो शेप आहे हा चुकीचा आहे, हा बरोबर आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. तीन इंच क्रॉसपट्टीचं माप घेतलेलं आहे.
इथून अडीच इंच. आधी कमरेचं माप घेऊयात. बत्तीस साईजचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन. जो एक्स्ट्राचा कापड राहिलेला आहे तिथं आपण क्रॉसमध्ये लाईन मारायची. डायरेक्ट जर तुम्ही असं कटिंग केलं तर पुढचा भाग थोडा मोठा होतो, ब्लाऊज बसण्यात काही प्रॉब्लेम येत नाही, पण शिवताना अडचण वाटते थोडी की पुढचा भाग कसा मोठा झाला, रुंदीला काय झालं असेल किंवा काय चुकलं असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही मापं टाकले तर पुढचा भाग मोठा होणार नाही, दोघंही भाग अगदी परफेक्ट तयार होतील. क्रॉसपट्टी मी हाताने स्टिक करून घेते. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर मी बरेचसे व्हिडिओमध्ये स्केलने टिक करून घेतली आणि कसा आकार दिला ते पण दाखवलेलं आहे. तर आता आपण कटोरी काढून घेऊयात. दहा इंच क्रॉसपट्टीचं माप येत आहे. आता छत्तीस साईज जर प्रत्येकाची असेल, आता बऱ्याचशा महिला आहेत त्यांची साईज छत्तीस आहे, पण कमरेचं माप कमी जास्त होऊ शकतं. कमरेचं माप जर जास्त असेल तर हे दहा इंचऐवजी सव्वा दहा, साडे दहा सुद्धा येऊ शकतं. आणि कमरेचं माप बत्तीसपेक्षा कमी असेल तर साडेनऊ, पावणे दहा असं सुद्धा हे क्रॉसपट्टीचं माप येऊ शकतं. इथून आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. ठीक आहे, इथून दोन इंच. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आकार द्यायचा आहे एक इंचवरून. एक इंचावरून देऊ शकतात किंवा दीड इंचावरून दिला तरी चालेल. मी इथं दीड इंचावरून देत आहे. अशा पद्धतीने आपण कटोरीला आकार दिलेला आहे आणि एक इंचावरून दिला तर अशा पद्धतीचा आकार येईल, फरक काहीच पडणार नाही. हा एक इंचावरून आकार आहे, हा दीड इंचावरून आहे. ठीक आहे, दोघांपैकी तुम्हाला जो योग्य वाटेल, दोघंही आकार दिले तर काही फरक पडणार नाही. दोघांपैकी कुठलाही एक आकार द्यायचा आहे. जरी तुम्ही एक इंचावरून आकार दिला तेवढंच ब्लाऊज सुंदर बसणार आहे आणि जरी दीड इंचावरून दिला तेवढंच सुंदर बसणार आहे. मी तुम्हाला एक इंचाची कटिंग करून दाखवेल. ठीक आहे, दीड इंचाची न घेता एक इंचाची कटिंग करून दाखवेल. तर पुढचा भागसुद्धा आपला इथं अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये व्यवस्थित माप घेऊन तयार झालेला आहे. तर आता आपण यालाही कट करून घेऊयात. तुम्हाला जर असेच वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि मापं पूर्ण टाकायला विसरू नका आणि कुठला प्रकार तुम्हाला बघायचा आहे तेही लिहून पाठवा. बऱ्याचशा ताईंनी मला मापं लिहून पाठवलेत पण नावं पाठवलेली नाही. बऱ्याचशा ताई अशा आहेत की त्यांनी पूर्ण मापं आणि नाव पण लिहून पाठवले पण कुठला प्रकार त्यांना ब्लाऊजचा हवा आहे, कटोरी हवा आहे, प्रिन्स कट हवा आहे, फोर टक्स हवा आहे असं लिहून न पाठवल्यामुळे मला कळत नाही आणि कॉन्टॅक्ट नंबर पण नसतो कॉन्टॅक्ट करायला. त्यासाठी मापं तुम्ही व्यवस्थित लिहून पाठवायचं आणि कुठला प्रकार तुम्हाला हवा आहे ते सुद्धा टाकायला विसरू नका आणि त्यासोबत तुमचं नाव पण टाका, म्हणजे मला नाव घ्यायला सोपं जातं. क्रॉसपट्टी अशा पद्धतीने आपण हे कटिंग करून घेतलं आहे. मुंड्याचा पार्ट आपण हा साईडला ठेवायचा, क्रॉस पट्टी पण साईडला ठेवायची. आता कटोरी काढून घेऊयात. कटोरी काढण्यासाठी मी दुसरा कापड घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथं कापड घेतलेला आहे. माझ्याकडे हा कापड शिल्लक आहे तर मी इथं कापड हा यूज करत आहे. अगदी मधोमध आपल्याला कटोरी ठेवायची आहे. ही जी लहान कटोरी आहे ही ठेवायची आहे. हिला टिक करून घ्यायचं आहे. ही आपली लहान कटोरी असते, याच्यावरून आपल्याला मोठी कटोरी टिक करावी लागते. तर इथं दीड इंच, इथे अर्धा इंच, इथे आपल्याला वाढवायचं नाहीये, इथंही दीड इंच. जर तुम्हाला कटोरी मोठी हवी असेल तर दीड इंच घ्यायचं आहे आणि एखाद्या महिलेची चेस्ट कमी असते तर एक इंच. एक इंचावर मी तुम्हाला आकार देऊन दाखवणार आहे. नॉर्मल एकच इंच असते, कारण काय होतं की बऱ्याचशा अशा पंच्याहत्तर टक्के महिला आहेत की त्यांची चेस्ट लहान असते, त्यासाठी आपल्याला इथून फक्त एक इंच घ्यायचं आहे. पण चेस्ट जर मोठी असेल, हेवी असेल तर त्यासाठी दीड इंच घ्यायचे. मी एक इंचावरून माप दाखवणार आहे. अगदी परफेक्ट एक इंचावर टिक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. इथून आपण जर वाढवलं तर काय होतं, गळा लूज होतो आणि शोल्डर गळतात, तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने डायरेक्ट आकार द्यायचा आहे. इथून मोजून घ्यायचं आहे आपल्याला. साडेआठ इंच येते, साडेआठच्या निम्म करायचं आहे. तर मागे एका ताईने मला ब्लाऊजचे माप लिहून पाठवले होते, त्यामध्ये त्यांनी कटोरीचंही माप लिहून पाठवलं होतं. कटोरी ही कमरेनुसार आणि छातीनुसार निघत असते, त्यामुळे कटोरीचं माप घ्यायची गरज पडत नाही, कटोरी ही आपोआप निघत असते. तर इथं निम्मावरती टिक करायचं आहे, दोन इंच खाली टिक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली गोल गरगरीत अशी कटोरी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ही कटोरी कट करून घेऊयात.
माप जर तुमचे व्यवस्थित असेल तर कटोरीसुद्धा गोल छान येते, चपटी येत नाही. मी तुम्हाला कटोरीचा टकसुद्धा घेऊन दाखवते. इथे आपली छान अशी गोल गरगरीत कटोरी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. कटोरीला अशा पद्धतीने फोल्ड करायची. दीड इंच रुंदी घ्यायची आपल्याला आणि तीन इंच उंची. उंची बघू शकता मी कशा पद्धतीने मोजते, उंची बघू शकता मी कशा पद्धतीने मोजते. आपल्याला अशी उंची मोजायची नाही, उंची ही बंद बाजूकडूनच मोजायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करायचं आहे आणि बघू शकतात कटोरीचा शेप अतिशय सुंदर असा आलेला आहे. तुम्ही जर व्यवस्थित माप टाकले क्रॉसपट्टीचे वगैरे सगळे तर तुमची कटोरी अशी गोल गरगरीत येईल. तर इथं आपली कटोरी पण तयार झालेली आहे. लहान कटोरीवरून मोठी कटोरी कशी करायची, हेवी साईजसाठी किती इंच माप घ्यायचं आणि कमी चेस्टसाठी किती इंच माप घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता आपण बाही कट करणार आहोत. त्यासाठी मी इथे कापड घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची. कापड थोडा क्रॉसमध्ये आहे, इथं मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. त्यांची बाहीची उंची आहे साडेपाच इंच तयार आहे. अस्तरची असेल तर अर्धा इंच वाढवायचा आहे, बिना अस्तरची असेल तर दीड इंच वाढवायचा आहे. जसं इथं आपण अर्धा इंच वाढवलं त्याऐवजी दीड इंच वाढवायचं आहे. आणि जे पॉईंट आपण टिक करून घेतलेला आहे तिथून साडेपाच इंच घ्यायचे. त्यांची बाही साडेपाच इंच आहे तर साडेपाच इंच घ्यायचे, वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन. इथं ही लाईन मारून घेऊयात. आता काय करायचं आपल्याला, घडीचं माप टाकायचं आहे. बंद बाजू माझ्या साईडला आहे. घडीचं माप म्हणजे छातीचा चौथा भाग, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन. अगदी बरोबर अर्धा इंच मी इथे शिलाई मार्जिन घेतलेला आहे. इथून आपल्याला घ्यायचं आहे साडेपाच इंचसाठी पावणे तीन आणि तीन इंचवरती मी पॉईंट करून घेतलेले आहेत. दीड इंच दंडघेर आहे त्यांचा साडेबारा इंच पूर्ण गोल राऊंड, तर सव्वा सहा इंच येईल त्याचा निम्म आणि दीड इंच शिलाई मार्जिन. प्रत्येकाचा दंडघेर सेम नसणार आहे. तीन इंचवरती मी आकार दिलेला आहे. तुम्ही पावणे तीन इंचवरती सुद्धा देऊ शकतात किंवा तीन इंचवरती देऊ शकतात. मी इथे तीन इंचवरती आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपली इथं अस्तरची बाही तयार झालेली आहे. बिना अस्तरच्या बाहीसाठी पण माप सेम असणार आहे. फक्त इथं मी जे हे अर्धा इंच घेतलेलं आहे त्याऐवजी तुम्हाला दीड इंच घ्यायचं आहे.
बाहीचा जर शेप परफेक्ट असेल तर बाहीला काखेमध्ये फुगा येत नाही, कापड गोळा होत नाही. अशा पद्धतीने आपली इथं बाहीची साडेपाच इंचाची कटिंग तयार झालेली आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने छत्तीस साईज सात इंच पाठीमागच्या गळ्यासाठीचे मापं बघितलेले आहेत आणि मी तुम्हाला सविस्तरपणे सर्व मापं सांगितलेले आहेत. पाठीमागचा भाग, मुंड्याचा भाग, कटोरी, क्रॉसपट्टी, ही लहान कटोरी आणि ही बाही. इथं आपलं छत्तीस साईजची कटिंग तयार झालेली आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आहेत, जसं की कटोरी, prince cut, four tucks, boat neck, boat neck princess cut, boat neck four tucks, boat neck katori, three piece princess cut, one tucks, Sabyasachi असेच तुम्हाला सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न मिळून जातील. नऊवारी साड्या, परकर हे पेपर पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला यापैकी कुठलेही पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.